Hello guys, welcome back to my new vlog. Guys, आज आम्ही सगळे चाललोय सोलापूरला आणि आता आम्ही नदीवरून चाललोय. नदी कोणती नदी आहे? नीरा नदीवरून चाललोय. आम्ही पोहोचलोय आता कोटलिंग मंदिरामध्ये. ही कोटलिंगचं मंदिर आहे आणि आता भर ऊन पडलंय आणि पुढं बघितलं तर उजनीचं धरण आहे. मी आलोय आता धरणाच्या जवळ आणि किती जास्त पाणी आहे बघा धरणामध्ये, किती जास्त पाणी आहे. खूप मोठं धरण आहे आणि तिथे लांब मासं पकडायला लागलेत बोटिंगमध्ये आणि ऊन पडले, पाणी चमकायला लागले. इथं आता पाय धुवायचं पहिल्यांदा पाण्यात स्वच्छ आणि परत ना आपण नारळ फोडायचा. आता कसं वाटतंय मग तुला इथं आलं?
छान वाटतंय.
वहिनी, तुम्हाला कसं?
कुळसुमीला आलोय म्हणून.
वहिनी, तुम्हाला कसं वाटतंय?
मस्त.
छान वाटतंय का?
हो.
थंड थंड पाणी आहे काय?
होय.
वहिनीला शिंपला गावलाय, शिंपल्यामध्ये मोती गावतोय बघायचा आता. मग मग एक बिल्डिंगच अजून गावला का? गावला का?
दगड.
दगड गावला. खोबरं, आता खोबरं खाणार आहे आम्ही. तुम्ही घ्या खोबरं पहिल्यांदा खावा. आता आपण देवदर्शन घ्यायला जाऊया. मला thank you. काकाला पण द्या. आम्ही केळं आणले ती माकडांसाठी.
काय करायचे देताना?
आत माकड आहे ती भरपूर. आत गेले गेल्या.
नाहीतर हातातनं पळवून नेते.
कशात? मग हातात मग थोडे द्या हातात, नाहीतर सगळी पिशवीच मागच्या वेळी नेलती पळून. आम्ही सगळ्यांनी थोडी थोडी केळं घेतले ती, कारण की एकाच्या हातात पिशवी असली तर पिशवीच माकड पळवून नेते ती. म्हणून सगळ्यांनी थोडी थोडी घेतले ती. मंदिराचं ही मुख्य द्वार आहे आणि बघा वर माकड बसलेत. चला की पुजारी मामांना केळं द्यायला लागलेत, तर ते म्हणायला लागलेत माकडांना पहिल्यांदा द्या, परत ना मला द्या. या, तुम्हाला माकड दाखवतो. ओ, वरच बसले.
बघते ते काय आणलंय काय नाही.
काय तर आता बघा कशी घेते ते बरं काय. एक एक देतो.
आली आली, सगळी झाली.
इथं तुला एक.
सावलीत सावलीत.
सावली ती.
ओय.
अर्धा अर्ध करून द्या, अर्धा अर्धा.
दे अजून.
अजून दे केळं. इधर.
अर्धा अर्धा करून द्या, सगळ्याला आलं पाहिजे.
ऐकले की इधर इधर कॅच. वर पण आहे.
ए, मोठा भाऊ, मोठा भाऊ कसं आहे? अजून कुणाला केळं पाहिजे होती का? केळ केळ इधर. कॅच. ओ, कॅच घेतलं.
त्याला त्याला तिकडे बसले बघत.
ती राहिले केळ.
तीच.
इकडे सगळ्यांना केळ दे ना. माकडांना केळ देण्याचा आनंदच वेगळा आहे. अजून बघू, केळ बघू.
पिशवी घेते का ती यायला लागले. कोणी कोणी खाल्ली नाही, तशीच ठेवली.
कोणी खाल्ली नाही?
ती काय तिथे टाकून गेले.
मोठा आहे. कॅच घेते.
सकाळी धरून काय काय खाऊन फुगली असते.
अरे वा. कॅच. नको. तिला यांना क्रिकेट मॅच खेळायला काढायला पाहिजे. कॅच बरोबर घेते, चिलका काढला कॅच.
बरोबर.
Catch catch.
त्याचा कॅच आला नाही.
घेते बरोबर. केळ द्या, केळ द्या, आता केळ. आता अजून कॅच कॅच खेळायचं आहे आता इथं थोडं.
दर्शन घेऊन येते ते त्यांना, त्या त्या दोघांना.
ती दोघं राहिली, ती लयच वर बसली ती.
असू दे, असू दे, चल.
बघू कॅच घेते ती का. आता आपण मोठा कॅच देणार आहे.
आता तेवढ्यावर जाते का बघ.
कॅच.
धर धरू अजून एकदा.
त्याला बरं नाही का काय? त्याला गोंधळत बसले.
लागलंय काहीतरी.
नाही घेतला की. ए बॉय, कॅच कॅच. नाही, इकडे कुणाला पाहिजे का बघूया.
ही इथं आहे.
ह्याला देऊया.
त्याला दे.
ज्याला जास्त भूक आहे त्याला देऊया.
हा.
असं डायरेक्ट हातात कोण घेते का?
हातात?
हम्म.
हातात कोण?
बोलव खाली खाली.
इधर.
हो, मगाशी आलती.
ह्याला देऊया, ह्याला. ह्याला भूक लागला.
दिलंय त्याला आता.
आलं आलं बघ.
कोण आलं?
दे.
इधर. हा, असं घेतलं किती छान वाटते. हा, अजून देऊया आपण.
वरती बघते.
इधर.
त्याला नको झालंय म्हणून ती येईना.
ह्याला पाहिजे वाटतं.
अरे अरे अरे, छोटं पळायला.
कुणाला पाहिजे? छोट्याला भेटलंच नाही. हा, ही यायला लागली छोट.
खाल्लं की.
कशी येते ती बघ.
अरे.
अरे.
थांब थांब.
दे नीट.
बघू. ए, मोठा पैलवान यायला लागलाय. Here zoom it. याला पूर्ण केळ देणार आहे आपण, अर्ध नाही, कारण धर.
कसला भारी. अरे झूम करा, झूम करा, झूम करायला.
अय, सारखं सारखं सारखं.
बघ ही पायाखाली धरलं.
साल साल काढून घेते.
दुसरी खातेली म्हणून.
क्लोज. तेव्हा साल काढून घेते. किती छान पद्धतीनं खातेत. वाव. मस्तपैकी देवदर्शन झालंय आणि देवाच्या गाभाऱ्यामध्ये बसलोय आम्ही सगळे आता. आणि बाहेर एवढं जास्त ऊन पडलंय पण आत एकदम थंडावा आहे. आम्ही सगळे बसलोय आता गाभाऱ्यामध्ये देवाच्या. आम्ही झाडाखाली आता जेवायला बसलोय अशा पद्धतीनं सगळेजण. आणि तर माकडं पण आले ते झाडावर इथं, त्यांच्यासोबत आम्ही जेवण शेअर करणार आहे आता. गोड चपाती, भजी, चपाती, मटकी, केळ आणि अजून काय काय निघायला लागले खजान्यातून.
नाही, खराब नाही झालं, सकाळी पण आपल्याला अक्कलच नाही, आपण
आणि माकडे पण आलेत आता.
चटणी बी आवडते भाऊ, चटणी आवडते.
आम्ही जेवायला लागलोय आता सगळेजण.
आणि का हिरवी चटणी.
तुम्ही पण या जेवायला. पेपरवर जेवतोय आज देवाच्या दारामध्ये. फायनली आता आटपाडीमध्ये पोहोचलोय आणि अपार्टमेंटवर आलोय. तर शॉपचं काम सुरू आहे थोडं. आपण मोबाईल ॲक्सेसरीजमध्ये काम करतोय म्हणून एवढ्या दिवस व्हिडिओ आले नाहीत, कारण सप्लायर वगैरे हुडकायचं सुरू आहे, मॅन्युफॅक्चर त्याचं काम आहे भरपूर. इथं शॉप होईल असं वाटतंय. आणि या आत्ती आहे का आमच्या आत्ती, या आत्तीचीच बिल्डिंग आहे पूर्ण असं म्हणू शकतो. आतीची बिल्डिंग आहे.
हम्म.
अरे तुझ्या मुलाने एवढी मोठी बिल्डिंग बांधली आहे, मग तुला कसं वाटतंय सांग.
छान वाटतंय.
इकडे लाईटीत येऊन सांग कसं वाटतंय?
<laughs> छान वाटतंय.
छान वाटतंय.
होय.
ही आतीची बिल्डिंग आहे. छान आहे बिल्डिंग. तसं सगळ्या सोयी सुविधा आहेत, लिफ्ट वगैरे सगळं आहे. Thank you so much for watching our vlog. Bye bye.